आज बनवले भरपूर असे कांदेपोहे. तर हे कांदेपोहे माझ्या मिस्टरांना ब्रेकफास्टसाठी ऑफिसमध्ये घेऊन जायचं होतं. 15 ते 20 जणं असणार होती, पण अंदाज काही मला कळतच नव्हता किती करावं, म्हणून मी असं 1 किलो पोहे घेतले अंदाजेच. अंदाजे सर्व साहित्य जमा केलं आणि अशा 5 लिटरच्या कुकरमध्ये हे सर्व कांदेपोहे तयार करून घेतले. खूप छान असे कांदेपोहे तयार झाले. अगदी मला असं वाटलं की मी कांदेपोह्यांची ऑर्डरच घेतलेली आहे. जर कधी जॉब जर मला करायचा नसेल तर मला असं वाटतं की मी असेच कांदेपोह्यांच्या ब्रेकफास्टच्या ऑर्डर घेऊ शकते. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जमेल का हे करायला? कारण की मला खूप असं वाटतं की मला खूप छान असे चविष्ट कांदेपोहे तयार करता येतात. तर जर कधी अशी ऑर्डर घ्यायची जर वेळ आलीच जॉब न करता तर करू शकते का मी? मला तुम्ही प्रोत्साहन द्या, मी नक्कीच हा व्यवसाय चालू करेन. छान असे कांदेपोहे तयार केले, टिफिनमध्ये भरले, वरून असं भरपूर अशी कोथिंबीर, ओल्या नारळाचा चव आणि शेवई घेतली सोबत. छान असा बेत.